सहर्ष स्वागत आहे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. 68 सुटला, 68 सुटला. 68 मध्ये 8 गाड्या, 8 गाड्या 2 बाद झाल्या, 6 जणात लढत चालू आहे. सुंदर असं मैदान विरकरवाडीकरांचं भव्य दिव्य अशा मैदानातील 68 पळतोय. लढत चालू आहे. आड्याल सर्जाचं निर्वाद वर्चस्व. गट क्रमांक 68चा निकाल, 68चा निकाल. तास क्रमांक 5 वरून झाली गाडी. आई मारी माता प्रसन्न अन्वेष सुभाष साळुंके कटपस सांगोला यांचा आदत किंग राजा या गाडीचा 1 नंबराला विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
कार्लोस कार्लोस, त्या 63च्या बैलगाडी मालकाचा फोन आला की आमची गाडी डबल पडली म्हणून आम्ही फेरा वजा गेलो होतो. 63 मध्ये कोण उतरले बघा. 63ला 5चा निकाल आता निकाल दिला का? 68चा निकाल दिला का? वळवा 69 वळवायचा आहे आणि 63 मध्ये ज्या बैलगाडी मालकाचा.